माझ्या मिस्टरांनी एक टेम्पो घेतलेला, म्हणजे आमचा सुखाचा संसार चाललेला. ते बोलले आपल्या स्वतःचं काय ते पाहिजे म्हणून त्यांनी टेम्पो घेतला. कोरोना काळामध्ये तो चालत नव्हता म्हणून त्यांनी मित्राला दिला. मित्राला दिल्यानंतर तो बोलतो मी ठीक आहे, मी हप्ते फेड, असं मिस्टर असताना तो बोललेला. तर मिस्टर गेल्याच्या नंतर नोटीस यायला लागली, तेव्हा मला कळालं का यांनी हप्ते नाही फेडलेले. मग मी त्याला कॉल केला, तो सरळ मला बोलतो का माझ्याकडे गाडी नाहीये, असं नाही, तुम्हाला जे काय करायचं ते करा. त्यांनी मला अशी धमकी दिली. आत्महत्या करायची वेळ आली. तिघीही मुलींकडे बघून मी मागं पाऊल घेतलं. निलेश सांबरेंकडे मी मदत मागायला गेले. मी माझे सगळे मुद्दे मांडले, मी त्यांना बोलली. मग निलेश सांबरे यांनी मला एक पत्र लिहून दिलं. ते SP ऑफिसला गेली, पोलीस स्टेशनला पण आम्ही अर्ज केला. त्याच अर्जाने मला न्याय मिळाला. कोविड काळामध्ये काय माझ्या मिस्टरांनी मुलींचे काय फी भरलेली नव्हती, दाखले पण दिल्या जात नव्हते, पण मुद्दा मांडला मी त्यांच्याकडं, दाखले सुद्धाही मला काढून दिले.
नमस्कार, मी शीतल प्रशांत थोरात, वर्तकनगर, पाडा नंबर 1 ठाण्यामध्ये राहते मी. माझं सासर होतं शहापूर आणि माहेर होतं ठाणे. माझं लग्न 2007 मध्ये झालेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर मिस्टर वगैरे चांगले जॉब वगैरे करायचे. आमचं खूप चांगलं चाललेलं,
खूप चांगलं चाललं. कोरोनामध्ये गेले मिस्टर, मग आमचे खूप हाल झाले. आईनी भावानी त्यांनी सगळ्यांनी आम्हाला मिळून मदत केली. राशन पाणी वगैरे भरण्यापासून सगळं केलं. घरात खर्चाला पैसे नव्हते, ते पैसे पण दिले आम्हाला. नंतर मग सासू वगैरे नंदा ते सगळे बोलले आता आम्ही नाही घेणार जबाबदारी, आई आणि भावाने घेतली आमची जबाबदारी. त्याच्यानंतर मग आम्ही इथं ठाण्यात आलो. ठाण्यात आल्यानंतर मी शिवभोजनाच्या चपात्या वगैरे करायला जायची. ते नाही आजारी पडली मी. त्याच्यानंतर मग मी वेदांतला कामाला जायची. तिथं मग मला म्हणजे मी ती मॅडम होती एक, त्या मॅडमनी सांगितलं असं त्या ठिकाणी तुम्हाला काम जॉब भेटेल. मी तिथं गेली. मग जिजाऊ संस्थेचे आम्हाला एक अशी मॅडम भेटली, त्यांनी सांगितलं का तुम्ही ऑफिसमध्ये काम कराल का? मग मी हो बोलली त्यांना. मग मी इंटरव्ह्यू, मग त्यांनी मला ॲड्रेस वगैरे सगळं दिला. इंटरव्ह्यूला गेली, मग त्यांनी जॉईन करूनच घेतलं मला. बोलतात दुसऱ्या दिवशी तुम्ही लगेच जॉईन व्हा.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.
माझी मोठी मुलगी आणि 2 नंबर आली मुलगी, 3 नंबर आली मुलगी या अजून शिकतातच आहे. जिजाऊनी माझ्या मुलींचं शिक्षणाचंही जबाबदारी घेतलेली आहे. क्लास पण लावलेले आहे आपण.
आणि ती क्लासला पण जाते, आता 11वीला गेली. पप्पा माझ्या पाठीशी असे उभे राहिले का ते माझ्या मुलींना शिक्षणाचा खर्च वगैरे, म्हणजे मला काही प्रॉब्लेम झाले तरी ते माझ्या पाठीशी उभे राहतील याचा मला अभिमान जास्त वाटत आहे.
आहे उभा बगदारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना.
मशीन संस्थाकडनं मिळवून दिली आणि त्यांचे एवढे आभार मानते का मी, म्हणजे मला मशीन घरगुती पण माझा रोजगार चालू आणि जिजाऊमध्ये मी कामाला आहे तिथून बी रोजगार माझा चालू आणि जिजाऊमध्ये मी कामाला जाते, खूप छान वाटतं आणि सगळं म्हणजे असं भरभरून वाटतं का असं मी म्हणजे काम करते असं हे जाणून येत नाही. मला कोणाला चहा पाहिजे असतो, कोणाला कॉफी पाहिजे असते, कोणाला ग्रीन टी पाहिजे असते, म्हणजे ते असं देण्यामध्येच असं वेगळं असं वाटतं का आपण जे काम करतोय ते मन लावून केलं पाहिजे, म्हणजे आपण काम केलं तर आपली प्रगती होईल.
झोळी रीती आहे जरी आशा खुळी माझ्या उरी, आर्त हो ह्या मनाचा हे खरा, गावला काळजाला जाऊ कुणा.
माझ्या सासरच्या लोकांना वाटत होतं का मी मुली नाही सांभाळू शकणार, मी काम नाही करू शकणार, म्हणजे माझ्यामध्ये हिंमत नाही आहे असं त्यांना वाटत होतं. पण मी आज जिजाऊमध्ये येऊन खूप काय शिकली. मला स्वतःला पण वाटत नव्हतं का मी खरंच म्हणजे एवढं झेपून म्हणजे एवढं करू शकते मी. म्हणजे मला अजून बी हे अभिमान वाटतंय का मी अजून पुढं जाण्याचा प्रयत्न करेन. बाळा तू काळजी करू नको, काही लागलं तरी मला तू सांग, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आप्पा बोलले मला. म्हणजे अजूनच धीर आला.
मागू कसा मी अन मागू कुणा.
आपल्या एखाद्या बहिणीचा संसार सुखाचा व्हावा, तिची मुलं बाळं शिकावी, आप्पांचा हा विचार कायमच असतो.
नमस्कार, माझं नाव कस्तुरी प्रशांत थोरात. मी इयत्ता 6वी शिकत आहे. मम्मी आमच्यासाठी खूप कष्ट घेते. मम्मीचा एवढा आनंद वाटतो. जेव्हा पप्पा आमचे होते तेव्हा पण मम्मीने खूप आमचं हे केलं. आमच्या आजीने आमच्यावरती खूप घाणघाणेरडे आरोप पण लावले. खूप आम्हाला हे केलं होतं त्यांनी. आणि मम्मीचा एवढाच अभिमान वाटतो की मम्मीने आम्हाला कधी असं फरक नाही केलं. मम्मीने ना जेव्हा पप्पा गेल्यापासून मम्मीने आमची खूप खूप काळजी घेतली.
सगळ्यात जास्त कौतुक करायचं म्हणजे जिजाऊ संस्थेचंच. त्यांनी मम्मीला तर सपोर्ट केलाच खूप, त्याबद्दल आम्हाला म्हणजे मला एक क्लास पण चांगल्या पद्धतीने निलेश सांबरे सरांनी मला क्लास लावून दिला. म्हणजे मला गॅरंटी नव्हती मी 10वी पास होईल, कारण का माझ्यावर प्रेशर होतं, माझे पप्पा ऑफ झाले, म्हणजे माझ्या मम्मीचं काय होणार याचा प्रेशर होता माझ्यावर. पण तरी माझा ते क्लास लावला, त्यांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे त्यांनी माझ्या पाठीवर आपलं म्हणतात ना थब्बाशी, म्हणजे हे पाठ ठोकली माझी. ते ठोकल्यानंतर माझी एक भीती होती ना ती मनातून ती गेली माझी. आणि निलेश सांबरे सरांचे आणि जिजाऊ संस्थेचे आभार मानते. Thank you.
शोधू कुठे माया तिची, तिचा लळा छाया तिची. मी भिकारी जीवनी विना, सोसवेना वेदना सांगू कुणा. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.
आप्पा मला म्हणजे हे गाडीचं मदत केली, मुलींच्या शिक्षणाची मदत केली, परत मला मशीन मिळवून दिली. आप्पा भाऊ म्हणून हे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.